रमणबाग हे कुटुंब आहे. कुटुंबाला नियमांपेक्षा प्रथा, परंपरा, उद्दिष्ट आणि एक ध्येय असतात. या शाळेमध्ये येणाऱ्या प्रत्येक घटकाला हे एक आपलं कुटुंब वाटतं. विद्यार्थी असेल, शिक्षक असतील, पदाधिकारी असतील आणि एवढंच नाही तर सर्व शिक्षकांचे कुटुंबीय सुद्धा. रमणबाग हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबाला एक व्हिजन आहे. हे व्हिजन आहे राष्ट्रीय शिक्षणाचं. कोणत्या चरित्रामध्ये हे राष्ट्रीय शिक्षण ओतप्रोत भरलं आहे? कोणत्या ग्रंथाची पानं या राष्ट्रीय शिक्षणाने भरली आहेत? शिवचरित्र. या मुलांच्या मनावर दीर्घकाळ संस्कार राहिला पाहिजे राष्ट्रीय शिक्षणाचा, शिवचरित्राचा. शिवचरित्रात प्रेम, निष्ठा, सहकार्य, नेत्यावरची श्रद्धा, सन्मान, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करणं आणि ते सुद्धा एका विशिष्ट दिशेने. आपल्या रमणबागेचं सुद्धा हेच ध्येय, हाच मार्ग आणि हेच उद्दिष्ट. याच दृष्टीनं आपण अनेक कामं केली, अनेक प्रकल्प केले, त्यातनं यश मिळत गेलं आणि त्यातनं अधिक मोठं यश मिळवायचं असेल तर काय करता येईल? शाळेमध्ये एकूण विद्यार्थी किती आहेत? 2500. या 2500 जणांना एकत्र घेऊन नाटक करूया, मोठं नाटक, आणि ते सुद्धा महानाट्य जाणता राजा. एखाद्याला अशक्य वाटेल, शक्य आहे का 2500 मुलांना घेऊन नाटक करणं? पण ते आपण कसं शक्य केलं लवकरच जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलवर.